नमस्कार, आज आपण विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान जो 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत चालणारा हा महिनाभर उपक्रम आहे, त्यामध्ये येणारे साहेब आपल्या शाळेमध्ये जो 16 मुद्द्यांची तपासणी करणार आहे, त्यामध्ये जो 13वा मुद्दा आहे पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा प्रभावी उपयोग आपण कसं कराल हे प्रत्येकाला माहीत असणे आवश्यक आहे. म्हणून मी GRच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी समजून सांगत आहे. या पानांचा वापर सर्वसाधारणपणे खालील स्वरूपाच्या नोंदी आवश्यकतेनुसार घेण्यासाठी करता येईल. 1. प्रत्येक विद्यार्थ्याच्या माझी नोंद यामधील नोंदी समान असण्याचा आग्रह धरू नये, म्हणजे प्रत्येकाची नोंद सारखी असायलाच पाहिजे असं नाही. विद्यार्थ्यांनी तारीखवार नोंदी कराव्यात, म्हणजे त्याच्यावर तारीख लिहिणं आवश्यक आहे. वर्गातील चर्चेदरम्यान उपस्थित झालेले मुद्दे लिहून ठेवण्यासाठी त्याचा उपयोग कशा कशासाठी करणार आपण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. महत्त्वाचे मुद्दे नोंदवून घेण्यासाठी, वर्गात सुचवलेले अधिकचे प्रश्न नोंदवण्यासाठी, काही संदर्भ वर्तमानपत्रात विषयांच्या अनुषंगाने आलेली विविध प्रकारची माहिती साहित्यांची नोंद घेणे. 7. पाठांच्या अनुषंगाने वर्तमानपत्रे, माध्यमे इत्यादीद्वारे प्रकाशित झालेल्या अवांतर माहितींची पाठ्यपुस्तकाबाहेरील माहिती लिहून ठेवण्यासाठी. 8. पाठ्यपुस्तकाबाहेरील परंतु आशयाला पूरक माहितींची नोंद घेणे. 9. अध्ययन अध्यापन प्रक्रियेदरम्यान उपस्थित झालेले प्रश्न लिहिणे, म्हणजे शिकवताना काही प्रश्न आले असतील, नवीन प्रश्न तर ते लिहिणे. 10. चित्राकृती, चित्र, आलेख, आकृत्या काढण्यासाठी. 11. पाठाला पूरक मुद्दे लिहून ठेवण्यासाठी. 12. कच्चे काम म्हणजे पेन्सिलने सूत्रलेखन, महत्त्वाचे संबोधन, गणित सोडवण्याची वेगळी रीत मांडणे, पाढे तयार करणे, पडताळणी करणे इत्यादी, म्हणजे गणित विषयाला अनुसरून. 13. नियम, सूत्रे, घटना, संबंध, घटनाक्रम, आकृत्या, ओघ तक्ता, संकल्पचित्र, मुक्तोत्तरी प्रश्नांची नोंद, तुलनात्मक नोंदी, व्यावहारिक अनुभव विश्वातील उदाहरणे, नाविन्यपूर्ण उपक्रमांची नोंद, स्वनिर्मिती उदाहरणांची नोंद. 14. शब्दार्थ, प्रतिशब्द, संकल्पना, पर्यायी शब्द, वाक्प्रचार, जोडशब्द, म्हणी, भाषिक खेळ, भाषिक सौंदर्य असणारी वाक्ये, व्याकरणातील व्याख्या व उदाहरणे, महत्त्वाचे जोडशब्द, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, सुविचार, सुभाषित, ब्रीदवाक्ये, भाषिक खेळ, इंग्रजीतील शब्दांचे उच्चारण देवनागरी लिपीमध्ये लिहिणे.
म्हणजे इंग्रजी शब्द आणि त्याचा मराठीचा अर्थ असं. 15वा, सहसंबंध लावण्यासाठी महत्त्वाच्या संकल्पना उतरवण्यासाठी विस्तारित विस्तारित अर्थ नोंदवणे. 16वा, रेखाकाम, ठसेकाम, चित्रकाम इयत्ता पहिली ते पाचवीसाठी. 17, विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सुचलेल्या स्वतःच्या उदाहरणांच्या नोंदीसाठी. 18, विषय शिकताना इतर विषयाशी आलेल्या सहसंबंधांची नोंद घेण्यासाठी. 19, गृहकार्य लिहून घेण्यासाठी. 20, विमर्शी म्हणजे रिफ्लेक्टिव्ह किंवा चिंतनशील मुद्द्यांची नोंद घेण्यासाठी. 21, अध्ययन करताना आलेल्या शंका लिहून ठेवण्यासाठी. अशा प्रकारे 21 प्रकारचे मुद्द्यांच्या विषयाचा या अनुषंगाने आपण त्या आपल्या पुस्तकाच्या पाठीमागे जे कोरं पाने दिलेले आहेत ते यासाठी याचा आपण करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.